जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकाच्या या पर्वामध्ये आज आपण 10वा श्लोक घेणार आहोत. मनाच्या श्लोकाचा अभ्यास त्या मनुष्याने जरूर करावा ज्याला स्वतःमध्ये थोडीफार रुची आहे, अर्थात थोडाफार स्वतःमध्ये इंटरेस्ट आहे. मधूनमधून इंग्रजी शब्द वापरले जरी तरी मराठीत भाषांतर करतो आहे, त्याकडेही कृपया श्रोत्यांनी लक्ष द्यावं. या युगामध्ये मराठी मीडियम राहिलेलं नाही. जर का साधारणतः 30 वर्षाची सगळीच्या सगळी गेल्या 30 वर्षामधली पिढी पाहिली तर महत्त्वाकांक्षी पालकांनी बहुसंख्य त्यांच्या मुलांना इंग्रजी मीडियममध्ये किंवा सेमी इंग्रजी मीडियममध्येच टाकलंय. आणि त्याचमुळे कित्येकदा शुद्ध मराठी डोक्यावरून जातंय. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, पण हे होतंय खरं. आणि म्हणून मधून मधून थोडंफार इंग्रजी वापरायला हरकत नाही. इंग्रजी वापरल्यानंतर त्याचं भाषांतर करावं एवढं मी स्वतःला वचन दिलेलं आहे. त्यामुळे दोन्हीही भाषा भाषा श्रेष्ठ आहेत, परंतु महत्त्व आहे ती भाषा आपल्याला समजणं, त्या भाषेचा भावार्थ आपल्या मनापर्यंत भिडणं, हृदयापर्यंत पोहोचवणं. माझं काम तेवढंच आहे एक वक्ता म्हणून. त्यामुळे मनाचा श्लोकाचा हा अभ्यास करत असताना आजच्या युगाशी त्याची लिंक देणं, आजच्या युगाशी त्याची सांगड घालणं, आजच्या युगाशी त्याचं तादात्म्य तुमच्या ध्यानात आणून देणं, अर्थात रिलेटेबल करणं, हे माझं कर्तव्य नव्हे का? ते मी करतोय. 10व्या श्लोकामध्ये सुरुवात केली आहे, सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. किती सुंदर शब्द बघा, प्रीती, आकर्षण, आवड, प्रेम, भक्ती, आदर, प्रीती, सगळे समानार्थी शब्द आहेत का हो? अजिबात नाही.
याची डिग्री वेगळी वेगळी आहे. जेव्हा मन भक्तीने ओत प्रोत भरलेलं आहे आणि ध्यानी मनी स्वप्नी राम आहे, त्याला म्हणावं प्रीती रामाची. आजच्या या युगामध्ये प्रेम या विषयाचा अभ्यास करणं आणि त्या प्रेमापोटी एखाद्या व्यक्तीवर प्रेम जडल्यानंतर प्रीती ठेवण्यापर्यंतचा प्रवाससुद्धा अवघड झाला आहे. म्हणून थोडं प्रीती हा शब्द व्यवस्थित समजून घ्या. मनामध्ये अत्यंत कारुण्य, मनामध्ये अत्यंत आनंद, मनामध्ये अत्यंत मोठा श्रेष्ठ भक्तिभाव, ती समर्पणाची संपूर्ण भावभावना आणि त्यानंतर ध्यानी मनी आणि स्वप्नी सुद्धा जेव्हा राम येतो तो रामाचा आणि रामावर प्रीती करणारा भक्त समजावा. आणि हा भाव ज्याला साक्षात्कारासारखा साक्षीभावामध्ये येऊन आणून समजून घेता आला तोची खरा भक्त जाणावा. आणि रामदास स्वामींचा हा वारंवार आपल्याला संदेश आहे की आपल्या मनामध्ये भक्ती असायलाच पाहिजे, रामाप्रती प्रीती असायलाच पाहिजे. सुखाची स्वये सांडी जीवी करावी, म्हणजे आपण स्वतः आपल्या सगळ्या सुखांचा त्याग करण्यासाठी तयार करू शकलो पाहिजे आपल्या मनाला, जेणेकरून आपल्याला त्या रामासाठी जीवन संपूर्णपणे समर्पित करता येईल. किती उच्च विचार आहेत बघा. आज संत तुकडोजी महाराजांचा जर का तुम्ही अभंग ऐकला, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, तर तुमच्या लक्षात येईल की रामदास स्वामी त्यांच्या या मनाच्या 10व्या श्लोकामध्ये काय संदेश देत आहेत. मनामध्ये भाव असायला पाहिजे भक्तीचा, प्रीतीचा, आणि त्यासाठी जीव ओवाळून टाकण्याची मनाची तयारी असायला पाहिजे. म्हणून ते म्हणतायत, सुखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानित जावे. आजच्या या युगामध्ये थोडं डोकं दुखायला लागलं की माणूस विचलित, पिरपीर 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 सुरू. थोडी पाठ दुखायला लागली की पिरपीर पिरपीर आपली सुरू होते. थोडीशी सर्दी झाली, थोडीशी शारीरिक अस्वास्थ्याची, तापाची जर का जाण झाली तर मनुष्य अशा पद्धतीने वागतो जणू काही जीवन संपलं. पराचा कावळा करणं ही जर का मराठी म्हण तुम्ही ऐकली असेल तर छोट्याशा छोट्या देहदुःखाला सुद्धा आज सहन करण्याची माणसाची क्षमताच राहिली नाही.
कष्ट करणं, कष्टाची ती दुःख सहन करणं, निस्वार्थ बुद्धीने चालणं, इतरांसाठी काही करत असताना स्वतःला अर्धपोटी राहावं लागलं तरी चालणं, या सगळ्या गोष्टी जणू काही नामशेष होत चालल्या आहेत. आणि म्हणून हा श्लोक आजच्या युगाला सगळ्यात जास्त ॲप्लिकेबल आहे असं मला वाटतं. देहे दुःख ते सुख मानित जावे, म्हणजे तेच ते तेच ते दुःख उगाळत स्वतःच्या पूर्ण मनस्थितीची, शरीर अवस्थेची आणि बुद्धी अवस्थेची वाट लावून घेण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, डोकं दुखतंय, थोड्या वेळाने बरं होईल, माझ्या सुखासाठीच देवाची काहीतरी योजना आहे असं म्हणायचं, विषय सोडून द्यायचा, पुन्हा कामाला लागायचं. ही वृत्ती असायला हवी. सकाळी उठलं की आज डावा हात दुखतोय, आज काय माझं नख दुखतंय, आज काय माझी पाठ दुखते, आज काय माझं काही ना काहीतरी दुखणं लोकांना सांगण्यामध्ये, सहानुभूती आकर्षित करण्यामध्ये आपला जर का वेळ जात असेल तर हा संदेश रामदास स्वामींचा खास तुमच्यासाठी आहे. अहो, एखादा पेशंट असेल, एखादा खरंच सिरियस पेशंट असेल, गंभीर आजाराने ग्रासलेला मनुष्य असेल, त्याला सुद्धा मनाच्या सामर्थ्याने आपल्या स्वतःचा विकार, आजार दुरुस्त करता येतो. मनाची शक्ती अगाध आहे, पण त्या देह दुःखाला बळी पडून आपण आपलं मनाचं पूर्ण सामर्थ्य जर का गमावून बसलो तर हे योग्य नसणार. मग ती मनाची प्रीती राहतच नाही, तिथे सुद्धा रामाबद्दल प्रीती राहतच नाही. म्हणून आपल्यामध्ये विवेक पाहिजे आणि विवेकाने सदा स्वस्वरूपी भरावे. आत्मसाक्षात्कार असायला पाहिजे की मला माझ्या देहाला दुःख नव्हे सुखासारखं पाहायचं आहे. उगाळत न जाता ताबडतोब दुर्लक्ष करून, उपचार करून मार्गस्थ व्हायचं आहे. आयुष्य हे आपल्याला काहीतरी करण्यासाठी व्यतीत करायचं आहे आणि हे जर का कळलं तर निश्चितपणे व्यायाम आवश्यक आहे. व्यायामासोबत देहाला होणाऱ्या यातना, आजारांमुळे होणाऱ्या यातना आपल्या ध्यानात असायला पाहिजेत आणि सोबतच आपल्याला याचीही जाण असायला पाहिजे की जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. काबाड कष्ट करणारा शेतकरी जेव्हा शेतामध्ये राबतो तेव्हा सोन्यासारखं अन्न तिथे तयार करता येतं बरं का. म्हणून पुन्हा एकदा या उदात्त भूमिकेतून, विवेकातून, आपल्या स्वतःबद्दलच्या साक्षीभावातून हा श्लोक पुन्हा एकदा आहे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. जय जय रघुवीर समर्थ.